नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोळ तालुक्याचे लक्ष वेधणारी प्रभाग 13 मधील निवडणूक, अमित वाघवेकर यांच्या प्रचाराला अभूतपूर्व प्रतिसाद. जयसिंगपूर शहरातील प्रभाग क्रमांक 13 ब सर्वसाधारण गटाची निवडणूक सध्या शिरोळ तालुक्यातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरत आहे. या प्रभागात चळवळीचे उमेदवार अमित लक्ष्मण वाघवेकर यांच्या प्रचाराला मिळणारा प्रचंड उत्साह आणि लोकसहभाग पाहता संपूर्ण प्रभागाचे राजकीय वातावरण तापले आहे. चळवळीचे प्रतीक ठरत असलेले वाघवेकर अमित वाघवेकर हे गेल्या काही वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा प्रकरणी त्यांनी उभारलेले आंदोलन आजही स्थानिकांच्या स्मरणात घर करून आहे. प्रभागातील नागरिकांचे म्हणणे आहे की वाघवेकर यांची चळवळीविषयीची निष्ठा आणि थेट लोकांमध्ये काम करण्याची शैली हीच त्यांची खरी ओळख आहे. स्थानिकांचा वाढता उत्साह. दररोजच्या प्रचार सभांमध्ये, घरदारी संपर्कात आणि चौकातील चर्चांमध्ये वाघवेकर यांना मिळणारा प्रतिसाद अद्वितीय असल्याचे चित्र आहे. अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला आणि विविध सामाजिक घटक यांना पाठिंबा देण्यासाठी पुढे येत असल्याचे दिसत आहे. प्रभागातील एका नागरिकाने सांगितले, यावेळी आमच्यासमोर चळवळीचा विचार असलेला उमेदवार आहे आणि त्याला पाठिंबा देणं ही आमची जबाबदारी आहे. प्रभाग 13 यावेळी वेगळा संदेश देणार यात शंका नाही. विरोधकांबद्दल चर्चेचा सूर. प्रभागातील इतर उमेदवारांबद्दलही मतदारांमध्ये चर्चा सुरू असून एका उमेदवाराकडे चळवळीचा विचार नसल्याची तर दुसऱ्या उमेदवारावर पैशाच्या जोरावर निवडणूक लढवीत असल्याची चर्चा जनतेत अधोरेखित होताना दिसते. यामुळे मतदारांचा कौल कोणाकडे वळतो हे पाहण्यासाठी तालुक्याचे लक्ष या प्रभागावर खिळले आहे. निवडणूक रंगतदार, वातावरण तापले. प्रभाग 13 मधील निवडणूक दिवसेंदिवस रंगतदार बनत असून सामाजिक चळवळी, स्थानिक विकास, आंबेडकरी विचार आणि पारदर्शक नेतृत्व या मुद्द्यावर आधारित चर्चा वेग घेत आहे. या पार्श्वभूमीवर अमित वाघवेकर यांच्या उमेदवारीमुळे या निवडणुकीला अपेक्षेपेक्षा मोठी गती मिळाली असून संपूर्ण शिरोळ तालुका या प्रभागाच्या निकालाकडे उत्सुकतेने पाहत आहे. हिरकणी न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर, जयसिंगपूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.